राज्याच्या टोकाला वसलेल्या डांग जिल्ह्यात उन्हाळ्याच्या दिवसांना सुरुवात झाली आहे. प्रचंड उष्णतेमुळे काही वेळा जंगलात अचानक आग लागते, तर कधी असामाजिक तत्वांकडून जाणीवपूर्वक पेटवले जाते. डांग जिल्ह्यातील दक्षिण वन विभागाच्या शामगहान रेंजच्या राखीव वनक्षेत्र क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी मध्ये अचानक आग लागल्यानं परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. याबाबतची माहिती शामगहान रेंजच्या आर एफ ओ यांना मिळताच त्यांनी वनकर्मचाऱ्यांना सतर्क केलं. आग लागल्याची माहिती मिळताच R F O, forester, beat guard, अग्निशमन रक्षक आणि रोजंदारीवरील कर्मचारी आधुनिक ब्लोअर मशीनसह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ बचाव मोहीम राबवत आगीवर नियंत्रण मिळवलं. शामगहान रेंजच्या वनकर्मचाऱ्यांनी ब्लोअर मशीन आणि झाडांच्या फांद्यांचा उपयोग करून काही तासातच आग नियंत्रणात आणली आणि जंगलाचं मोठं नुकसान होण्यापासून वाचवलं. या संदर्भात आर एफ ओ यांनी सांगितलं की, राखीव वनक्षेत्र क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी मध्ये आज अचानक आग लागली होती. माहिती मिळताच आम्ही त्वरित घटनास्थळी पोहोचलो. या आगीत काही गवत आणि पानं जळून खाक झाली. मात्र आमच्या टीमने योग्य वेळी बचाव कार्य हाती घेतल्यानं आग मोठ्या प्रमाणावर पसरली नाही आणि मोठ्या नुकसान टळले. सध्या ही आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास सुरू आहे. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.